हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येत्या फेस्टिवल सीझनकरिता तुम्हाला फ्रेश आणि स्टायलिश लुकची साडी खरेदी करायची असेल आणि सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांचे कलेक्शन पाहायचे असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाच ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन किमतीसह पाहणार आहोत. पहिली साडी. फ्रेंड्स, जर तुम्हाला पैठणीचा लूक असलेली सिल्क फॅब्रिकपासून बनवलेली साडी आवडत असेल तर अशा प्रकारची ही पैठणी लूक देणारी साडी सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. ही साडी पिंक कलरमध्ये येत असून वजनाने हलकी आणि नेसण्यास आरामदायी आहे. तुम्ही पाहू शकता साडीवरील पारंपरिक मोराचे जरी वर्क आणि साडीच्या पदरावरील पक्षी तसेच फुलांचे जरी वर्क खूपच सुंदर आहे आणि त्यामुळे साडीला पैठणीचा लूक मिळत आहे. या साडीची किंमत रुपये पाच हजार नऊशे नव्याण्णव असून सध्या पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त पंधराशे रुपयांमध्ये परचेस करू शकता. दुसरी साडी. फ्रेंड्स, जर तुम्हाला हेवी एम्ब्रॉयडरी वर्क असलेली डिझायनर साडी आवडत असेल तर ही ब्ल्यू कलरमध्ये येत असलेली सिल्क साडी सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता साडीवर पोल्का डॉटची डिझाईन करण्यात आली आहे. साडीच्या काठावर गोल्डन पाना फुलांचे जरी वर्क करण्यात आले आहे. सुंदर लुक मिळवण्याकरता या साडीवर कमीत कमी ज्वेलरी वेअर करा. कोणत्याही समारंभाकरता तुम्ही ही साडी नेसू शकता. या साडीमध्ये तीन कलर ऑप्शन अवेलेबल आहेत. या साडीची किंमत रुपये चार हजार दोनशे तीस असून सध्या एकसष्ट टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त सोळाशे पन्नास रुपयांमध्ये परचेस करू शकता. तिसरी साडी. फ्रेंड्स, ही रेड कलरची जूट सिल्क बांधणी साडी कोणत्याही फंक्शनमध्ये नेसण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. साडीच्या काठावर येलो कलरचे जरी वर्क केल्यामुळे साडीला एक आकर्षक लुक मिळत आहे. ही बांधणी प्रिंटची साडी तुम्हाला इतरांपेक्षा वेगळा लुक मिळवून देऊ शकते. रेड आणि येलो अशा दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये येणारी ही साडी नेसायला खूपच आरामदायी आहे. या बांधणी साडीमध्ये सात कलर ऑप्शन मिळतात. या साडीची किंमत रुपये दोन हजार चारशे असून सध्या सदुसष्ट टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त सातशे ब्याण्णव रुपयांमध्ये परचेस करू शकता.
चौथी साडी. फ्रेंड्स, काठपदर साड्यांपेक्षा काहीतरी वेगळी तसेच स्टायलिश आणि युनिक अशा साडीच्या शोधात तुम्ही असाल तर ही पिंक कलरची Kanjivaram silk साडी तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन असेल. या साडीवरील फुलांच्या डिजिटल प्रिंटमुळे साडीला एक अनोखा लुक मिळत आहे. ही साडी सॉफ्ट फिनिश आणि लाईट वेट तसेच नेसण्यास आरामदायी आहे. या साडीवर कुंदन ज्वेलरी वेअर केल्यास तुमच्या सौंदर्यात आणखी भर पडल्याशिवाय राहणार नाही. या कांजीवरम सॉफ्ट सिल्क साडीमध्ये आठ कलर ऑप्शन अवेलेबल आहेत. या साडीची किंमत रुपये सहा हजार अठ्ठ्याण्णव असून सध्या शहात्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त पंधराशे छत्तीस रुपयांमध्ये परचेस करू शकता. पाचवी साडी. फ्रेंड्स, आकर्षक दिसण्यासाठी प्रिंटेड साड्या तुमच्या वॉर्डरोबमध्ये असणे आवश्यक आहे. ब्ल्यू कलरमध्ये येणारी ही फ्लोरल प्रिंटेड साडी तुम्हाला खूपच आकर्षक लुक देईल. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ही साडी वेअर करणे खूपच सोपे आहे. साडीची लांबी पाच पॉईंट पाच मीटर असून त्यासोबत ऐंशी सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस देखील अवेलेबल आहे. या साडीमध्ये सात कलर ऑप्शन मिळतात. या साडीची किंमत रुपये अठ्ठावीसशे नव्याण्णव असून सध्या बासष्ट टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार एकशे दोन रुपयांमध्ये परचेस करू शकता. फ्रेंड्स, व्हिडिओमध्ये दाखविलेल्या सर्व साड्या अजिओवर अवेलेबल आहेत. जर तुम्हाला कोणतीही साडी परचेस करायची असेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.